नमस्कार. I M D report. अतिमुसळधार पावसासह आणखीन एक मोठं संकट, पुढचे अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, I am डीचा रेड अलर्ट. देशासह राज्यात काही दिवसापूर्वी थंडीची लाट पाहायला मिळत होती. मात्र आता वातावरणात अचानक बदल झाला आहे. दिवसभर कडक ऊन पडत आहे. वेगाने हवा वाहत असून चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. तर चक्रीवादळामुळे देशात अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं I am डीने म्हटलं आहे. या अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. नुसता पाऊसच नाही तर आणखीन एक मोठं संकट आहे, ते म्हणजे वादळी वारा आणि कडाक्याच्या विजांसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन दिवस तेरा फेब्रुवारीपर्यंत अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. आसाम, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुतीमध्ये त्रिपुरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. I am डीने दिलेल्या माहितीनुसार पूर्वोत्तर बांगलादेश आणि आसाममध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं आहे. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आसाम, नलगॉड, मणिपूर, मिझोरम सोबतच जम्मू काश्मीर आणि लेह लडाखमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसासोबतच बर्फवृष्टी देखील शक्यता आहे. दरम्यान देशातील इतर भागात जोरदार वारे वाहणार असून थंडीत वाढ होण्याची शक्यता आहे, असं I am डीने सांगितलं आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या महान्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.